मित्रांनो नमस्कार, मी KG Kapte. मित्रांनो, बोगस कर्ज प्रकरणातून महिलांची लाखांची फसवणूक, पुरंदरमधील महिला बचत गटाच्या सदस्यांना गंडा, प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी, अशी ही बातमी तुम्ही बघत असाल तर सकाळमध्ये 11 फेब्रुवारी 2024ला आली होती. मी पाहिली आणि विचार केला की याच्यावर आपल्याला माहिती द्यावी आणि नंतर मी विसरून गेलो. पण एक दोन दिवसापूर्वी आपल्यापैकी एका मित्राने मला परत एकदा सांगितलं की सर, याच्यावर थोडीशी माहिती द्या आणि लोकांना जागरूक करा. त्यामुळे मी व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतोय. तर मित्रांनो, पहिल्यांदा हे समजून घेणं आवश्यक आहे की कशा प्रकारे फसवणूक केली जाते. आपल्याला जर याच्यातनं बाहेर पडायचं असेल आणि आपली अशा प्रकारची फसवणूक होणार नाही किंवा होऊ नये असं वाटत असेल तर हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे, जे या बातमीमध्ये पूर्णपणे सांगितलेलं होतं. पण आपल्यासमोर मी ह्या सगळ्या गोष्टी परत एकदा सांगतोय. तुम्ही बघा की मी नावं घेत नाही आहे की ज्यांनी ही तक्रार दाखल केलेली आहे, पण माळशिरस येथील विडोबा महिला बचत गटामध्ये दोन लोकांची नावं टाकून मांजरी येथील HDFC बँकेच्या शाखेतून 10.5 लाख रुपये कर्ज घेतले. म्हणजे बचत गटाचे हे सदस्य नाहीत आहेत, पण यांची नावं टाकली आणि यांच्या नावावर कर्ज घेतलं. संबंधित कर्ज हे मार्च 2023मध्ये काढल्याचे निष्पन्न होत असून यामध्ये काही प्रमाणामध्ये बँकेत भरणा होत होता. मला वाटतं इथं तारीख चुकली आहे, ही मार्च 2023 ऐवजी मार्च 2022 असण्याची शक्यता आहे. आणि विशेष बघा की नावं टाकली, कर्ज उचललं आणि कर्जाचा भरणाही होत होता. त्यामुळे संबंधित महिलांना याची कोणत्याही प्रकारची कल्पना नव्हती. म्हणजे बघा, बचत गटामध्ये विशेष करून डॉक्युमेंट दिले जातात, ते डॉक्युमेंट कुठं वापरले जातात ह्याचा पत्ताच नसतो आणि त्या ठिकाणी काय काय घडतं आणि आपण काय काळजी घ्यायला पाहिजे ह्या गोष्टी यातनं आपण बघू शकतो. म्हणजे यांनी डॉक्युमेंट दिलं, यांची नावं बचत गटात घातली आणि त्यावर लोन घेतलं, कर्ज घेतलं 10.5 लाखाचं गटावर. आणि याच्यात सगळेच लोकं आहेत इन्व्हॉल्व, ते तुमच्या लक्षात येईल पुढं पुढं जसं जसं आपण जातो आणि काय काय काळजी घेतली पाहिजे बघा. आणि ज्यावेळेस हे हप्तेही भरले जात होते, विशेष पहा, हप्तेही भरले जात होते, पण काही दिवसापूर्वी संबंधित बँकेचे अधिकारी कर्जाची परतफेड वेळेवर होत नसल्याने वसुलीसाठी या महिलांच्या घरी बघा, वसुलीसाठी या महिलांच्या घरी पोहोचले बँकेचे अधिकारी, तेव्हा त्यांना कळलं की आपली फसवणूक झालेली आहे. म्हणजे किती आपण म्हणूया की कशा प्रकारे अशा गोष्टी घडतात, आपण याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. आता याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांचे नावे ही माळशिरस येथील बचत गटामध्ये असून संबंधित गटाने 10.5 लाख रुपये कर्ज घेतले असून प्रत्येक महिलेच्या नावावर 75,000 रुपये टाकण्यात आले आहे. गंमत बघा, म्हणजे 75,000 रुपये प्रत्येक महिलेच्या नावाने टाकण्यात आलेलं आहे. 10.5 लाखाचं या गटाने कर्ज घेतलं आहे, परंतु प्रत्यक्षात या महिला या बचत गटाच्या सभासदसुद्धा नाहीत अथवा त्यांनी बँकेमध्ये कर्जासाठी कोणत्याही प्रकारची विनंती अर्ज दाखल केला नाही. बचत गटाने ज्यावेळेस बँकेमध्ये अर्ज दाखल करतो त्यावेळेस बचत गटाच्या अध्यक्षाच्या सचिवाच्या सह्या असतात, पण त्याबरोबर ठराव असतो की आम्हाला या बँकेतनं लोन पाहिजे आणि त्याच्यावर त्या सगळ्या सदस्यांच्या सह्या असतात. हा मुद्दा इथं अत्यंत समजून घेण्याची गरज आहे. आपण कुठेही सह्या करत असताना बचत गटाच्या महिला सदस्या आपण कशासाठी सह्या करतोय आणि कशाचा ठराव आहे हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता पुढं काय झालं, कर्ज देताना कोणत्याही प्रकारचा विनंती अर्ज दाखल केला नाही, म्हणजे यांनी कर्जच मागितलं नाही, पण त्या गटाने 10 लाख कर्ज घेतलं, 10.5 लाख आणि 75,000 रुपये प्रत्येक सदस्याच्या नावावर आहे. आता पुढं बघा, कर्ज देताना बँकेच्या वतीने कोणत्याही प्रकारची चौकशी झाली नाही. डॉक्युमेंट आले, अध्यक्ष सचिवाला बोलवलं असेल, त्यांना विचारलं असेल, पण डॉक्युमेंट आले बँकेमध्ये. बनावट मोबाईल क्रमांक, खोट्या सह्या करून हा गैरव्यवहार झाल्याचे या महिलांनी सांगितले. या महिलांचं असं म्हणणं आहे की बनावट कागदपत्र वापरली गेली, पण कागदपत्र होती ती यांचीच होती. याबाबत या महिलांनी HDFC बँकेत ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. बघा, कागदपत्र देत असताना आपण किती लक्षपूर्वक ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. तर जेजुरी पोलीस ठाण्यालाही तक्रार अर्ज दिला असता त्यांनी सदर गैरव्यवहार आमच्या कार्यक्षेत्रात नसल्याचे सांगून सासवड पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे सांगितले. सासवड पोलिसांनीही बँकेत चौकशी करून नंतर अर्ज करा असं सांगितल्याची माहिती त्या व्यक्तीने दिली. याबाबत विडोबा महिला बचत गटाच्या ज्या अध्यक्ष आहेत यांच्याशी संपर्क केला असता, म्हणजे ह्या मला वाटतं ह्या पत्रकारांनी त्यांच्याशी संपर्क केला असता काही दिवसापूर्वी, आता इथून पूर्ण लक्ष देऊन ऐका की कुठं फसतोय आपण, काही दिवसापूर्वी सासवड येथील एक पुरुष व एक महिला येऊन आमच्याकडून तुम्हाला बचत गटाला 2 लाख रुपये बिनव्याजी कर्ज देतो म्हणून आमच्या 25 ते 30 महिलांची कागदपत्र जमा केली. मित्रांनो, हे अज्ञान आणि विशेष करून मी या क्षेत्रात काम करत असताना मला हा अनुभव खूप मोठ्या प्रमाणात आला की ग्रामीण भागामध्ये असे व्यक्ती खूप फिरत असतात ज्यांचं ऑथेंटिकेशन काय आहे माहीत नाही, असे व्यक्ती फिरत असतात. असे व्यक्ती ज्यांना कुठलीही कागदपत्र द्यायची नाहीत आणि आमिषाला बळी पडायचं नाही, जसं की ह्या गटाने आमिषाला बळी पडलं. तुम्ही बघा परत एकदा, काही दिवसापूर्वी सासवड येथील एक पुरुष व एक महिला येऊन आमच्याकडून तुम्हाला बचत गटाला 2 लाख रुपये बिनव्याजी कर्ज. आता इथं लालच काय, 2 लाख रुपये गटाला आणि बिनव्याजी कर्ज हे मिळणार म्हणून अध्यक्ष आणि सचिव बहुतेक बळी पडले असतील या गोष्टीसाठी. आणि त्यांनी किती लोकांची कागदपत्र गोळा केली, 25 ते 30 लोकांची कागदपत्र जमा केली. नंतर तुम्हाला 2 लाख रुपये कर्ज देता येत नाही, 10 लाख रुपये कर्ज प्रकरण लागेल असा बनाव करत एका गटाच्या नावे 10.5 लाख रुपये तर दुसऱ्या गटाच्या नावे 5.5 लाख रुपये कर्ज काढून ते दुसऱ्या गटात 5.5 लाख रुपये कर्ज काढून त्यापैकी 2 लाख रुपये आम्हाला बिनव्याजी वापरण्यासाठी दिली. आता गंमत पहा, अध्यक्ष आणि सचिव शिक्षित पाहिजे, गटातले सदस्य तर पाहिजेच पाहिजे, पण अध्यक्ष आणि सचिव शिक्षित पाहिजे. समजा एवढं लोन काढलं असेल आणि यांना 2 लाख रुपये बिनव्याजी वापरण्यासाठी दिलं असेल तर उरलेल्या पैशाची जबाबदारी कोणाची? कारण बँकेनी, याच्यात बँकेचाही फार मोठा वाटा दिसतो की बँकेचं कुठंतरी काहीतरी मध्ये चुकल्यासारखं दिसतं किंवा मिलीभगत दिसते असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण बचत गटाच्या नावाने कर्ज काढलं, सह्या सगळ्या असतील या लोकांच्या, अध्यक्षाच्या आणि सचिवाच्या आणि सगळ्या सह्या असतील, डॉक्युमेंट कम्प्लिटली बँकेने पूर्ण करून घेतलं असेल, कर्ज यांच्या नावाने काढलं, त्या महिला आणि पुरुष कोण आहे माहीत नाही, त्यांनी मिळून काढलं आणि यांना त्यातले 2 लाख रुपये बिनव्याजी दिली. म्हणजे हे 2 लाखात खुश की आम्हाला बिनव्याजी मिळाली आमच्या गटाला पैसे वापरण्यासाठी, पण ॲक्च्युअल बँकमधनं जे काही पैसे काढले गेले ते 10.5 आणि 5.5 दोन गटाच्या नावाने एवढी रक्कम काढली गेली. हा मोडस ऑपरेंडी ज्याला आहे तो समजून घेण्याची गरज आहे. त्यातील हप्ते आम्ही नियमित भरत आहोत, म्हणजे मिळालेल्या 2 लाखाचे हप्ते जे आहेत ते बचत गट नियमित भरत आहे. उर्वरित रकमेशी आमचा कोणताही संबंध नाही, आमचीही फसवणूक झाली. याचा अर्थ असा की या अध्यक्ष सचिवांना हे माहिती आहे की उर्वरित कर्ज घेतलं गेलेलं आहे, त्याचा आमचा संबंध नाही असं म्हणून बिलकुल चालणार नाही, याची जबाबदारी यांचीच होती. आमची फसवणूक झाली आहे म्हणजे यांना माहिती आहे की आमचीसुद्धा फसवणूक झाली आहे. ही सर्व माहिती बँकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आहे.
मित्रांनो, ही समोर आलेली एक बातमी तुम्हाला वाचून दाखवली मी सासवडची, पण अख्ख्या महाराष्ट्रात अशा प्रकारच्या बातम्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर असंख्य बातम्या सापडतील अशा प्रकारच्या. याच्यात बँकेलाही माहिती आहे. म्हणजे हे कुठंतरी मी बोलताना सांगितलं की सगळं मॅनिप्युलेटेड आहे. संबंधित एजंटांनी आम्हाला पैसे भरणा केल्याच्या बँकेच्या शिक्क्यानिशी स्लिप दाखवल्या. आता बँकेच्या शिक्क्यानिशी स्लिप म्हणजे काय, शिक्का बनवून घेतला का यांनी आणि स्लिप तयार केल्या आणि यांना आणून दाखवलं की आम्ही पैसे भरलेत का? अध्यक्ष, सचिव आणि सभासदांना हे कळलंच नाही की नेमक्या स्लिप कुठल्या आहेत. बरं, एवढ्या कालावधीमध्ये बँकेने बोलवून बँकेमध्ये त्यांच्या सही वगैरे घेतल्या असतील हे कर्ज देत असताना, मग नेमकं तिथं काय डॉक्युमेंट पाहिले गेले? मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे की ज्या डॉक्युमेंटवर आपण सही करतो ते वाचणं अत्यंत आवश्यक आहे. बँकेचे सगळे डॉक्युमेंट सहसा इंग्रजीत असतात, पण आपला अधिकार असतो की आपण म्हणणं की आम्हाला तुम्ही यात काय लिहिलं ते वाचून दाखवा आणि मग नंतर आम्ही स्वाक्षरी करतो. हा आपला अत्यंत आवश्यक आहे आणि हे सांगितलं पाहिजे. आता चौकशी अंती स्लिपाही बनावट असल्याचे समजले, याबाबत आम्हाला न्याय मिळावा. मित्रांनो, बँकेच्या अधिकाऱ्याकडून दुजोरा, त्यातली महत्त्वाची बाब म्हणजे मोडस ऑपरेंडी कळली म्हणून आपण सर्वांनी बचत गटामध्ये काम करणाऱ्या सदस्यांनी, महाराष्ट्रामध्ये फार मोठं जाळं आहे बचत गटाचं, तर सदस्यांनी कुठंही ब्लाइंड फेथ ज्याला म्हणतो आपण, म्हणजे डोळे झाकून विश्वास ठेवणं हा बिलकुल नाही. डॉक्युमेंट बघणं आणि डॉक्युमेंटप्रमाणे नेमकं काय होतं, बँकेत स्वतः जाणं, चौकशी करणं, अख्ख्या बचत गटाच्या सदस्यांनी जाणं अत्यंत आवश्यक आहे. याबाबत बँकेच्या अधिकाऱ्याकडून काय दुजोरा दिला, याबाबत बँकेच्या अधिकाऱ्याशी संपर्क केला असता सदर प्रकार 8 ते 10 बचत गटाबाबत घडल्याच्या वृत्ताला त्यांनी दुजोरा देत वरिष्ठ कार्यालयाकडून चौकशीच्या सूचना आल्या असून फसवणूक झालेल्या महिलांनी खरी माहिती देऊन सहकार्य करावे असं बँकेचं म्हणणं. म्हणजे ह्या 2 गटाची बातमी आहे, पण ही 8 ते 10 गटाच्या बाबतीत असं घडलेलं आहे. तुमच्याकडे येणाऱ्या माणसाचं नॉलेज काय, त्याला काय माहिती आहे, नेमकं तो कशामुळे देतोय 2 लाख बिनव्याजी, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती करून घेणं आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, कधीही लक्षात ठेवा, बचत गटातल्या सदस्यांना विशेष करून मला हे सांगायचं आहे ते म्हणजे अशा गोष्टीपासून सांभाळून राहा आणि प्रत्येक गोष्ट आपल्याकडे येणारी ही ज्याला म्हणतो सगळ्या गोष्टी पूर्णपणे चेक करूनच पुढं प्रोसेस करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.